मग आमच्यात एक म्हण आहे की आम्ही नवसाचं बाळ मागतो की ते बाळ जन्माला येईल आणि त्याच्यानंतर मग आपल्या कुटुंबाचा किंवा समाजाचा उद्धार करेल, कौमचा उद्धार करेल. पण आम्ही पण असं बाळ मागितलं मोदीच्या रूपाने, पण ते बाळ जन्माला आल्यानंतर या देशालाच नख लावायची परिस्थिती निर्माण होते. या देशाची जी एकता आहे ती तोडण्याचा प्रयत्न होतोय. हे पाहिल्यानंतर प्रत्येक जण एकत्र येतोय. मुस्लिम समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी ते ह्यातले आता नावं घेत नाही त्यांची, पण अनेकांनी स्वतःहून फोन केले. मग आमचा पप्पू परबलकर असेल, आपले अनवरभाई असतील, आमचे दुसरे बशीरभाई असतील किंवा इतर सगळे जे भेटतात ते, की ह्यावेळी आम्ही गीते साहेबांना मदत करणार. का गीते साहेब शिवसेनेचे आहेत म्हणून, का गीते साहेब इंडिया आघाडीचे आहेत म्हणून? त्यांना माहिती आहे मोदींच्या विरुद्ध लढणाऱ्या प्रत्येकाला या देशामध्ये मुस्लिम समाज असेल, सर्व समाज असेल, मदत करतोय. का करतोय की त्यांना माहिती आहे घटना वाचवली पाहिजे. आज तटकरेला दिलेलं मत म्हणजे मत म्हणजे शेवटी मोदीला जाणार आहे. आणि मग मोदी म्हणतोय चारशे पार. चारशे पार कशा कशासाठी? ह्याच्या आधी पण अनेकांनी काँग्रेसनी सत्ता मिळवली. काँग्रेस तर चारशे चोवीस वर गेलेला ना, एकदा तर चारशे चोवीस वर गेलेला. पण त्यांनी घटनेला जे गरजेचे कलम आहेत ते सोडून बाकी घटनेची चौकट बिघडेल, समाज व्यवस्था बिघडेल असे कुठले नियम आणले नाही कधी. परंतु आज ही मंडळी म्हणजे ज्यांना आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये मोदी मोदी करून भारत सरकार यावं असं म्हणत होतो, ते भारत सरकार म्हणता म्हणता मोदी सरकार कधी झालं ते आपल्याला कळलं नाही. आणि आज इंडियन इंडियन गव्हर्नमेंट म्हणून म्हटलं म्हटलं जात नाही बाहेर, तर मोदी गव्हर्नमेंट म्हटलं जाते. ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती आत्ताच आपल्याला थांबवता येईल. आज जर आपण विचार केला नाही, आज जर ही चूक थांबवली, ही जर चूक आपण चुकून केली तर आपल्याला लोक माफ करणार नाही. आपल्यानंतर येणारी पिढी असेल, आपल्यानंतर येणारी जी मुलं असतील ते आपल्याला माफ करणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज मला सांगायला म्हणजे कदाचित आम्हाला लाज वाटेल की आम्ही गोरक्षा गोरक्षा करत मुसलमानांशी भांडत होतो, मुस्लिम समाजाशी भांडत होतो, परंतु आम्ही गोरक्षा गोरक्षा करत असताना हम झगड़ा कर रहे थे मुस्लिम समाज से, और ये लोगों ने कब उनसे चंदा लिया और पाकिस्तान की जो कंस्ट्रक्शन कंपनी है उससे कब चंदा लिया मालूम नहीं. तर मग हे सगळे प्रकार चालू आहे की आम्हाला हिंदू मुस्लिम भांडवायचं, आम्हाला गोरक्षामध्ये अडकवून ठेवायचं, आमच्या तरुण पोरांना केसेस आमच्यावर व्हायच्या. मला वाटतं भाई आपण किती वर्ष त्या तिथे गेलो, म्हणजे ती गोरक्षाची केसच नव्हती, पोलिसांनी शांतता भंग म्हणून आमच्यावर केस केली. आम्ही मुस्लिम समाजाशी वाईट झालो आणि तिकडे केस इथे भांडलो, इथे आमच्या विरुद्ध गेले, आम्ही माणगावला गेलो, सेशनमध्ये गेलो, तिथे सगळ्यांना दंड भरावे लागले, खेपा मारल्या, तिथे कोण आलं नाही. म्हणजे फक्त चालना द्यायची, भांडणं लावायची, समाजामध्ये एकता बिघडवायची. आमच्या सुरेश शेठ सुद्धा काल कुठेतरी भाषणात म्हणाले की फक्त एक शू करायचा, लोकांना भांडायला लावायचं दोन्ही समाजामध्ये, दोन्ही समाजाच्या कोणतरी वरिष्ठ असतात, ते सगळे एकत्र असतात, त्यांना भांडायला लावायचं आणि मग चंदा गोळा करत फिरायचं. आज भारतीय जनता पार्टी म्हणणार नाही, भरता येणार नाही, ते ह्यांना चंदा पार्टी म्हणता येईल. ते इलेक्ट्रॉल इलेक्ट्रॉल बॉन्डचं आपण बघितलं, त्याच्यात अहो करोडो रुपयाचे ज्या कंपनीची इन्कम टॅक्स भरण्याची ताकद नाही ते चारशे करोड रुपये मोदीला देत आहेत, कसे काय?
आणि एक कुठल्या तरी एका सुज्ञ माणसाने कोर्टात गेला, सुप्रीम कोर्टाने आदेश दिले, त्यामुळे कळते म्हणजे आमचा देश गरीब आहे, मी फकीर आहे, पण मी सव्वा लाखाचा कोट घालून फिरणार असा आमचा देशाचा पंतप्रधान म्हणणार, मग चालणार नाही ना. मग त्यावेळी आम्हाला लाल बहादूर शास्त्री आठवतात की एक धोतर आणि साधा झब्बा घालून ते फिरणारे माणूस आणि जय जवान जय किसान त्यांनी जी घोषणा दिली, मग त्यावेळी का नाही हिंदू मुस्लिम विषय आले, त्यावेळी का नाही आले असा विचार जेव्हा हे सगळे इंडिया आघाडी बनली, इतर गोष्टी बनल्या, त्यावेळी निश्चितपणे ध्यानात येते. पण रोज मातोश्रीवर भाजपमधले खासदार फुटतायत, भाजपमधले आमदार फुटतायत, अन्य पक्षातले येत आहेत इंडिया आघाडी सोडून आणि ते साहेबांना पाठिंबा देत आहेत. मुस्लिम समाजाचे अनेक नेते येत आहेत, मुंबईतले येत आहेत, अनेक ठिकाणचे येत आहेत. भाजपचे जो उत्तर प्रदेशचा पट्टा त्यातले शुक्ला असतील, त्रिपाठी असतील येत आहेत, उद्धवजींना पाठिंबा देत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तरी किमान आज या महाविकास आघाडीला किंवा इंडिया आघाडीला मजबूतपणे ठेवण्याचं काम उद्धवजींनी करतायत. आणि त्यावेळी आम्हाला निश्चितपणे समाधान वाटतंय की एक नेता आपला काम करत असताना एक बाजूने सर्व समाज ही कदाचित ज्या समाजाशी आपण कुठल्या तरी वेगळ्या कारणाने वादविवाद होतो किंवा आपण वेगळे वेगळे होतो, परंतु आज मी बघितलंय की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून धर्म म्हणून आपण कित्येक वेळा आम्ही एकत्र येतो किंवा धर्म म्हणून मुस्लिम समाज मतदान करतो, धर्म म्हणून काही समाज मतदान करतात, हिंदू समाजातल्या धर्मातले मतदान करतात. पण आज पहिल्यांदा आम्ही इंडिया आघाडी, आमचा धर्म मुस्लिम नाही, आमचा धर्म बौद्ध नाही, आमचा धर्म अमुक नाही, आमचा धर्म तमुक नाही, आम्ही एकत्र येतो, इंडिया आघाडी म्हणून मतदान करतो. ही फार मोठी महत्वाची गोष्ट आहे, पूर्ण देशाचं चित्र पालटणारी गोष्ट आहे. आणि हे आपण आपल्यासाठी करतोय का ज्या जमिनीला ये जो मुस्लिम जो लड़का पहले नमाज पढ़ता है तो जिस मिट्टी को चुमता है, या ज्याला आम्ही आमची भारत माता म्हणतो त्या भारत मातेला वाचवण्यासाठी आपण एकत्र येतोय, फार मोठी महत्वाची गोष्ट आहे. आणि अशा वेळी हे जे राजकारण आहे ते निश्चितपणे चालणार आहे. येणाऱ्या काळात विकासाची कामं आपल्याला होणार आहेत. मुस्लिम समाजासाठी असणारा निधी असेल, आमदारांचा निधी असेल, खासदारांचा निधी असेल, मंत्र्यांकडे असणारा निधी असेल, आपण आणण्याचा प्रयत्न करतो. शेठ कदाचित आम्ही मुस्लिम समाजाला, कारण आमच्याकडे सत्ताच कमी आली शिवसेनेकडे, कधीतरी खासदार निवडून आले, कधीतरी झेडपीत तुमच्यासोबत, कधीतरी राष्ट्रवादीसोबत, अशा रीतीने थोडेसे मिळणारे पैसा असेल. तुम्ही प्रचारक आहात, तुम्ही प्रत्येक घरातले चार चार पाच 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 मतदान असणारी माणसं आहात, तर तुम्ही आता चांगला हा प्रचार इंडिया आघाडीचा करा. आणि केवळ आज नाही, उद्या इंडिया आघाडीचा झेडपीला कोणतरी उमेदवार शेका पक्षाचा असेल, उद्या इंडिया आघाडीचा उमेदवार आमदारकीला कोणतरी काँग्रेसचा असेल, अजून आणखीन कोण कुठे असेल, या सगळ्यांचं काम आपल्याला करायचं आहे. जयंतभाई परवा सुद्धा मोरब्याला बोलले की इंडिया आघाडी किमान दहा वर्ष आपल्याला टिकवायची, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत इंडिया आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यात आपण जेव्हा अभिमानाने स्वतः पुढे आलात आणि आम्हाला सांगितलं आज शिवसेनेची मशाल अनेक जण सन्मानाने खांद्याला ला म्हणजे इथे छातीवर लावून मिरवत आहे, त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. म्हणून जरी इंडिया आघाडी असली तरी सुद्धा शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी तुम्हाला शतशः धन्यवाद देतो.